नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. काँग्रेस पक्षात पुन्हा मोठा राजकीय भूकंप होणार असून काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल हाती आल्यानंतर भाजपचा आत्मविश्वास अधिकच वाढला आहे. त्यामुळे भाजपने आता आगामी लोकसभा निवडणुकीची आत्तापासूनच जय्यत तयारी सुरू केली आहे. त्यासाठीच भाजपनं जिल्ह्या जिल्ह्यात मोर्चे बांधणीला देखील सुरुवात केली आहे. भाजपला निवडणुकीत मिळणारे यश कायम असल्यानं नजीकच्या काळात भाजपमध्ये इनकमिंग वाढले आहे. यामध्येच येत्या काळात महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठा भूकंप होणार असून काँग्रेसचे सर्वात मोठे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचा दावा भाजपचे नेते आणि खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे भाजपमध्ये येण्यासाठी इच्छुक असल्याचं वक्तव्य भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यापूर्वीच नांदेडमध्ये केलं होतं. यामध्येच आता नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी देखील या संदर्भात वक्तव्य केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून महाराष्ट्र काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना चिखलीकर म्हणाले, आम्ही कोणताही पक्ष फोडण्यासाठी त्यांच्या दारात गेलो नाही. खरं तर काँग्रेस पक्षामध्ये प्रचंड मोठी नाराजी आहे. काँग्रेस पक्षामध्ये धोरण आणि एक विचार राहिला नाही. त्यामुळे पक्षामध्ये अंतर्गत कुरघोडी आणि राजकारण सुरू आहे. यालाच कंटाळून अशोक चव्हाण हे भाजपमध्ये येतील आणि निश्चितपणे भाजप पक्ष त्यांचा योग्य तो मान सन्मान ठेवेल असं म्हटलं आहे. एवढंच नाही तर या संदर्भात भाजपचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशाबद्दल वक्तव्य केलं असून अशोक चव्हाण जर का काँग्रेसला सोडून भाजपमध्ये येत असतील तर निश्चितपणे त्यांचं स्वागत आहे. पक्षामध्ये त्यांचा योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल असं देखील यावेळी बावनकुळे यांनी म्हटलं आहे.